माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
खांडवी तालुका बार्शी येथे लोखंडी सळईने भरलेल्या ट्रॅक्टरला कारची मागून धडक बसल्याने कारमधील चालकासह दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर तिघे जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना बार्शीतील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून ही घटना सायंकाळी घडली. कुलदीप काळे यांच्या मालकीची कार एम एच तेरा त्र्याण्णव ब्याण्णव घेऊन त्यांचे मित्र नामदेव शिवाजी पालके हा मित्रांना पुणे येथे सोडण्यासाठी निघाला होता. खांडवी तालुका बार्शी येथे ही कार आली असता कुर्डुवाडीकडे जाण्याच्या दिशेने थांबलेल्या लोखंडी सळईने भरलेल्यावर नंबर प्लेट नसलेल्या ट्रॅक्टरला मागून धडक दिली. कार चालकाला रस्त्याच्या कडेला थांबलेल्या ट्रॉलीला अंदाज न आल्याने हा अपघात घडला असावा असा अंदाज व्यक्त केला जात असून अपघातात कार चालक नामदेव शिवाजी पालखे राहणार पिंपळगाव व त्याचा मित्र निलेश केकान वय वर्ष पंचेचाळीस हे जागीच मृत्युमुखी पडले. कारमध्ये बसलेले त्यांचे नातेवाईक शिवशाला परमेश्वर हांगे, भिकाजी केरबा केकान, नीला केकान हे सर्वजण जखमी झाले आहेत. या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.